हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा, माथ्यावर चंद्राची ती कोर, गळ्यात रुळे सर्पहार हो, माथ्यावर चंद्राची ती कोर, गळ्यात रुळे सर्पहार. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोठे ना दिसे पुजारी हो, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोठे ना दिसे तो पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा शंकरा, भक्तगण तुझे गुण गाती, मांडीवर बसे गणपती हो, भक्तगण तुझे गुण गाती, मांडीवर बसे गणपती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, शंकरा.